निपाणी येथील जुना मोटर स्टँडवर काँग्रेसची जाहिर सभा संपन्न झाली. ही सभा काँग्रेसचे उमेदवार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आली होती. या प्रचार सभेला महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यतत्पर खासदारांना निपाणीकरांनी अधिक मताधिक्य द्यावे असे आवाहन माजी आमदार काका पाटील यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथील प्रचार सभेदरम्यान बोलत होते. निपाणी येथील जुना मोटर स्टँडवर काँग्रेस उमेदवार खासदार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रचारार्थ निपाणी शहरातील काँग्रेस कार्यकर्त्यांची सभा संपन्न झाली. यावेळी महिलांसह नागरिकांची लक्षणीय गर्दी पाहावयास मिळाली. पुढे माजी आमदार काकासाहेब पाटील म्हणाले, खासदार प्रकाश हुक्केरी यांनी निपाणी शहर व मतदारसंघासाठी केंद्र व राज्य सरकारकडून मोठा निधी आणला, मात्र त्या कामाची उद्घाटने विद्यमान लोकप्रतिनिधींनी केली. अशा प्रवृत्तीला धडा शिकवण्यासाठी निपाणीकरांनी खासदार प्रकाश हुक्केरींना विक्रमी मताधिक्यांनी निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. यानंतर माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी म्हणाले, भाजपला 5 वर्षे काही करता आले नाही. प्रकाश हुक्केरींनी मात्र कोणताही भेदभाव न करता सर्व वर्गासाठी विकास कामे राबवली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे 5 वर्षामध्ये तुम्हाला 2014 साली मोदीने सांगितलं होतं की अच्छे दिन आने वाले हैं. 70 वर्षात काँग्रेसनं काय केलं नाही, 70 वर्षात काँग्रेसनं काय केलं नाही तर काळम्मावाडीचं धरण कोण बांधलं आणि त्याचं पाणी कोण पितंय हे जरा मोदींना कोणतरी शिकवण्याची गरज आहे. हे 70 वर्षात काँग्रेसनं केलं म्हणूनच झालं ना. 100-125 वर्ष होऊन गेली, त्यामध्ये अनेक नगराध्यक्ष झाले, त्या प्रत्येकानं या नगरीसाठी काय ना काहीतरी केलेलं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं तुम्हाला 5 वर्षात काय करता आलं नाही म्हणून काँग्रेसला शिव्या द्यायला आहे. तुम्ही काय केलं 5 वर्षामध्ये? 5 वर्षामध्ये नोटाबंदी करून टाकली. एका रात्रीत सांगितलं की 16 नोव्हेंबरला रात्री सांगितलं की 17 नोव्हेंबर पासून 500च्या आणि हजारेच्या नोटा बंद, कारण मी काळा पैसा शोधून काढणार आहे. काळा पैसा शोधून जर काढायचा असेल तर काळा पैसा रोखीमध्ये नसतोय हे कोणताही अर्थशास्त्रज्ञ सांगतोय, कुठलाही अर्थशास्त्र सांगतोय की काळा पैसा हा सोन्यामध्ये, काळा पैसा हा जमिनीमध्ये, काळा पैसा हा इमारतीमध्ये असतोय, रोखीमध्ये नसतोय. कुठल्याही अर्थतज्ञाचा सल्ला न घेता एका रात्री तुकलगी निर्णय घेऊन गरिबांना रांकेत उभं केलं. सगळा भारत अक्षरशः रांकेत उभा होता. आणि परत किती आल्या नोटा? जेवढ्या नोटा बंद केलेल्या होत्या त्याच्यातल्या 99.5% बँकेत आल्या, मग काळा पैसा कुठं आला? काळा पैसा आमच्याकडे नाही, सामान्य माणसाकडे काळा पैसा नसतोय. माझ्यासमोर बसलेल्या ज्या ह्या बहिणी आहेत त्यांच्याकडे काळा पैसा नसतोय. त्यांना दररोज पोट भरण्यासाठी काम करावं लागतंय. काळा पैसा असतोय भांडवलदारांच्याकडे, काळा पैसा असतोय विजय मल्ल्यांच्याकडे, काळा पैसा असतोय नीरव मोदीकडे, काळा पैसा असतोय ललित मोदीकडे. आणि कोणाकडे जर मोदींच्याकडे असेल तर मला माहित नाही. मोदींच्याकडे काळा पैसा असतोय, आमच्याकडे काळा पैसा नसतो.
यानंतर माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर, चिक्कोडी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे यांच्यासह विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले.
तुम्हाला मी सांगतो, रिअल एस्टेट म्हणतात, रिअल एस्टेट. रिअल एस्टेट मध्ये जमिनी कोणाच्या आहेत बघा, आजूबाजूला तपासून बघा. रिअल एस्टेट मध्ये ज्यांनी जमिनी घेतलेल्या आहेत त्यांच्या जमिनी खपणार नाहीत. लोकांना जर आम्ही बेघर ठेवलो तरच लोक त्यांचे प्लॉट खरेदी करणार ना. जर प्रत्येकाला जर घर मिळालं तर तिथं तुम्ही प्लॉट खरेदी करायला जाणार नाही. म्हणून तुम्हाला त्यांनी गेल्या या 6 वर्षामध्ये आश्रयाचं घर मिळावं असं कधीच त्यांना इच्छा झालेली नाही. त्या गाळे बांधण्यासाठी ठामपणे त्यांनी विरोध केलेला होता. कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी गाळे होता कामा नयेत, म्हणजे लोकांना उद्योगधंदे मिळू नयेत. का उद्योगधंदे लोकांना मिळू नयेत की ह्यांनी निपाणीमध्ये मॉल चालू करणार आहेत. मग इथं जर छोटे मोठे उद्योग जर दिले, आम्ही लोकांना मालक करायला चाललोय आणि ह्यांनी त्या ठिकाणी काय करायला चालले की आपल्या मॉलमध्ये किंवा आपल्या संस्थेमध्ये त्या ठिकाणी कामाला ठेवून घेऊन नोकरी करायचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. अशा पद्धतीचं बारीक सारीक गोष्ट आहे, तुमच्या या कधी लक्षात पण येणार नाहीत. गाळे का होऊ नयेत की लोकांना उद्योगधंदे मिळू नयेत. लोकांना उद्योगधंदे का मिळू नयेत की ह्यांचा धंदा चालला पाहिजे. अशी परिस्थिती आहे. हे एक छोटंसं उदाहरण आहे.
अनेक उपक्रम देशामध्ये गोरगरिबांना जागता येईल, निवारा देता येईल, अन्न देता येईल आणि दररोज रोजगार निर्मिती त्या प्रत्येकाला देता येईल. त्यांनी कधी 38% आणि 36% महिला बचत गटातून व्याज गोळा करण्याचं काम इंदिरा गांधींनी केलेलं नाही, सोनिया गांधींनी केलेलं नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. 38% महिला गटातून 38 ते 40% व्याज गोळा करणे, अब्रू घाणवट ठेवून का होईना राबवून त्यांना आठवड्याला पैसे देणे, निर्लज्जासारखं हे वागणे, व्यापारी लोकांच्या हातात सत्ता देणे म्हणजे देशाला काळिंब हे लक्षात ठेवा. कुठल्याही परिस्थितीत आपण जागरूक राहायचं. आणि येत्या 23 तारखेला प्रकाशअण्णा हुक्केरी हे खासदार आहेत, काम करणारे खासदार आहेत. या लोकसभा मतदारसंघामध्ये निपाणी शहरासहित जवळजवळ 768 कोटी इतका अधिक निधी या मतदारसंघामध्ये आणलेला आहे. आणि आमचे सर्व नेते मंडळी मी आदरणीय सुभाष जोशी 10 वर्ष काम केलेले असतील, तुमची सेवा केलेली असतील, कष्टकरी कामगारांचं कार्य केलेलं असेल, लोकांना न्याय मिळाला, दाम मिळाला म्हणून वखारीच्या माय बहिणींना न्याय देण्यासाठी काम दिलेलं असेल. काकासाहेब पाटील आमदार झाल्यानंतर काळामोडीचा पाण्याचा प्रश्न शेतकऱ्यांचा कायमस्वरूपी सोडवले असेल. वीर कुंवर साहेब वीज मंत्री होते आणि गेले 28 वर्षे ते आमदार म्हणून काम केले. काका पाटील 15 वर्षे काम केले. सुभाष जोशी सर 10 वर्षे आमदार म्हणून काम केले. ही सगळी मंडळी तुमच्या बरोबर आहेत. आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे, काँग्रेस पक्षाने जे 5 वर्षे राज्य केलं सन्मान्य मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेबांनी गोर गरिबांच्यासाठी, मग अन्नभाग्य योजना असेल, क्षीरभाग्य असेल, विद्याश्री असेल आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफ असेल, या सगळ्या गरिबांच्यासाठी ज्या योजना आहेत या योजना काँग्रेस पक्षाने अंमलात आणलेल्या आहेत. या सगळ्या आणल्या तरी सुद्धा रात्री जे पैसे वाढतील त्यांना तुम्ही धमकावलं पाहिजे. पैशानं मत विकत घेतलं जाऊ शकत नाही, कारण काका पाटलांनी पैसे वाटले नाही तरी सुद्धा 80,000 मतं आम्ही निपाणीत तुम्ही आया बहिणींनी दिलेले आहे. हे विसरता कामा नये. केवळ पैशानं मत विकत घेता येते, देश विकत घेता येते आणि राज्य करता येतं म्हटलं तर ते चुकीचं ठरेल. आपण जागरूक राहायचं आहे आणि येत्या 23 तारखेला काँग्रेस पक्षाचं चिन्ह हात आहे. सिरियल नंबर मध्ये 2 नंबरला प्रकाश बाबांना हुक्केरी, त्याच्यासमोर त्यांचा फोटो.
या सभेला निजद कार्यदर्शी सुनीता होनकांबळे, माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील, अनिस मुल्ला, सविता पर्वते पाटील यांच्यासह मोहन बुडके, नगरसेवक रवींद्र शिंदे, बाळासाहेब देसाई सरकार, संजय सांगावकर, डॉक्टर जसराज गिरे, शौकत मनेयर, संजय पावले, दत्तात्रय नाईक, शेरू बडेगर, शांता सावंत, अनिता पठाडे, माजी नगराध्यक्षा सुभांगी जोशी, सुजाता कोकरे, रोहन साळवे, गजानन वसेदार यांच्यासह काँग्रेस निजदचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.